हे आहे बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं परिवर्तन एक लोकचळवळीचं परिवर्तनवादी भारत PB news channel. नमस्कार, मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. स्वातंत्र्यदिनी आदर्श विकास मंडळाच्या वतीने आदर्श अधिकारी म्हणून सेवानिवृत्त अतिरिक्त जिल्हाधिकारी कमलेश सोनाळे यांचा सन्मान. आता बातमी विस्ताराने. काल देशाने साजरा केला आहे स्वातंत्र्याचा 78वा वर्धापन दिन. या निमित्ताने उल्हासनगरी झालेल्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमामध्ये आदर्श विकास मंडळाने आदर्श अधिकारी म्हणून सेवानिवृत्त अतिरिक्त जिल्हाधिकारी, कायद्याचे संविधानाचे अभ्यासक, उत्तम वक्ता यांच्या कार्यकालामध्ये ज्यांनी जेव्हा अण्णाभाऊ साठे विकास महामंडळावरती मुख्य व्यवस्थापक म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्या काळात अल्पावधीतच ज्यांनी आपल्या कार्यपद्धतीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं असे, विविध सामाजिक संघटनाशी निगडीत असलेले आणि सर्वांना मार्गदर्शन करत असणारे कमलेश सोनाळे साहेब यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. आदर्श विकास मंडळाच्या वतीने या कार्यक्रमात भंते डॉक्टर राहुल महाथेरो, नगरसेवक प्रमोद टाले आणि आदर्श विकास मंडळाचे अध्यक्ष धम्मपाल तेलगोटे यांनी कमलेश सोनाळे यांचा सन्मान केला. त्याचबरोबर या कार्यक्रमानंतर उल्हासनगर येथे उपविभागीय कार्यालय तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय या ठिकाणी झालेल्या स्वातंत्र्यदिनाच्या कार्यक्रमालासुद्धा सोनाळे साहेबांनी उपस्थिती लावली. तिथे झालेल्या कार्यक्रमामध्ये SDO Vijayanand Sharma, SDPO आणि तहसीलदार कल्याणी मोहिते यांच्यासह सोनाळे साहेबांनी त्यात कार्यक्रमात सहभाग घेतला.
बातमी संपली. धन्यवाद.